फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूचं प्रकरण शुक्रवारपासून सगळ्या राज्यात चर्चेत आहे. डॉक्टर संपदा यांच्या केसमध्ये एक एक करत नवीन खुलासे होत आहेत. सुरुवातीला डॉक्टर संपदा यांनी मानसिक तणावातून स्वतःला संपवल्याचं बोललं गेलं, पण नंतर त्यांच्या हातावरचा मजकूर समोर आला आणि या प्रकरणातलं पोलीस कनेक्शन सुद्धा. मग संपदा यांच्यावर खासदारांचा दबाव असल्याचा आरोपही त्यांच्या नातेवाईकांकडून करण्यात आला. आता पोलिसांकडून या प्रकरणातला आरोपी प्रशांत बनकरला अटक करण्यात आली आहे, पण मुख्य आरोपी P S I Gopal Badne अजूनही फरार आहे. त्यामुळे बदनेला पकडण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. त्यात गोपाल Badne महिलांची छेड काढायचा, त्यांना डोळा मारायचा असे आरोपही करण्यात आलेत. त्यामुळे बदनेला पकडण्याची मागणी जोर धरतीये. पण डॉक्टर संपदा यांच्या केसमधला आरोपी प्रशांत बनकरला पोलिसांनी कसं आणि कुठे पकडलं, गोपाल बदनेवर कोणते नवीन आरोप करण्यात आलेत, फलटणच्या या प्रकरणात कोणती नवीन माहिती समोर आली आहे, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. डॉक्टर संपदा यांनी स्वतःला संपवण्यापूर्वी त्यांच्या हातावर मजकूर लिहिल्याचं शुक्रवारी सकाळी समोर आलं होतं. या मजकुरामध्ये त्यांनी पी एस I Gopal बदनेनं चार वेळा माझ्यावर अत्याचार केला, प्रशांत बनकरने चार महिने माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला असं लिहिलेलं होतं. या दोन्ही आरोपींची नावं समोर आल्यापासून पोलिसांची दोन पथकं त्यांच्या मागावर होती. पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जात होता, पण आरोपी पोलिसांच्या हाती लागत नव्हते. दुसऱ्या बाजूला डॉक्टर संपदा यांच्या केसमध्ये धक्कादायक खुलासे होत होते. त्यांच्या नातेवाईकांकडून वेगवेगळे आरोप केले जात होते. त्यामुळे आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांवर दबाव वाढत होता. त्यानंतर सातारा ग्रामीण पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. तांत्रिक पुरावे आणि इतर माहितीच्या आधारे प्रशांत बनकरचं लोकेशन पोलिसांना समजलं. प्रशांत पुण्यात होता. त्यानंतर सातारा ग्रामीण पोलिसांचं एक पथक पुण्यात दाखल झालं आणि त्यांनी शनिवारी पहाटे साधारण चार वाजता प्रशांत बनकरला अटक केली. डॉक्टर संपदा यांनी स्वतःला संपवताना आपलं नाव हातावर लिहिल्याचं कळल्यापासून प्रशांत पुण्यात आपल्या एका मित्राच्या फार्म हाऊसवर लपून बसला होता. पोलिसांनी तब्बल तीस तासांनंतर त्याला अटक केली. त्यानंतर प्रशांतला सातारा शहर पोलिसांकडे सोपवण्यात आलं. प्रशांतची वैद्यकीय चाचणी करण्यात आली असून त्याला आता न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. प्रशांत बनकर हा डॉक्टर संपदा फलटणमध्ये ज्यांच्या घरात राहायच्या त्या घर मालकाचा मुलगा आहे. या घरात खालच्या मजल्यावर प्रशांत बनकरचं कुटुंब राहायचं, तर वरच्या मजल्यावर एका खोलीत डॉक्टर संपदा राहायच्या. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत बनकर हा पुण्यात एका I T कंपनीत नोकरीला आहे. पुण्यात असला तरी वीकेंडला तो फलटणला त्याच्या घरी यायचा. यातूनच त्याची ओळख डॉक्टर संपदा यांच्यासोबत झाली होती. प्रशांतच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार संपदा आणि त्यांचे संबंध अगदी घरच्यांसारखे होते. डॉक्टर संपदा यांनी प्रशांतच्या आईकडे जेवणाचा डबा लावला होता. प्रशांतच्या आईच्या म्हणण्यानुसार गुरुवारी रात्री ही घटना उघडकीस येण्याआधी सकाळी कामावर जाताना डॉक्टर मॅडम मी याआधी जिथे राहायचे तिथं नाश्ता करण्यासाठी चालली आहे असं सांगून घरातून बाहेर पडल्या होत्या. त्यानंतर दुपारी मी त्यांना जेवणासाठी कधी येणार आहात हे विचारण्यासाठी फोन केला, पण मॅडमने मी दुसरीकडे जेवणासाठी आल्याचं मला सांगितलं. त्यानंतर मॅडमशी काहीही बोलणं झालं नाही. सोबतच त्या असंही म्हणाल्या की मागच्या आठवड्याभरापासून त्या जरा टेन्शनमध्ये होत्या, पण याबाबत विचारल्यावर त्या फारशा काही गोष्टी सांगत नव्हत्या. आम्हाला गोपाल Badne हे नावच माहिती नाहीये. तो आमच्या घरी किंवा मॅडमकडेही आला नव्हता. मॅडम आमच्या मुलाला दादा म्हणायच्या. आमचा मुलगा निर्दोष आहे. मॅडमने आमच्या मुलाचं नाव कसं घेतलं हे आम्हाला कळत नाहीये, असं प्रशांत बनकरच्या आईचं म्हणणं आहे. त्यामुळे आता प्रशांत बनकरने डॉक्टर संपदा यांचा मानसिक छळ कसा केला होता याची माहिती समोर येणं महत्त्वाचं आहे. कारण डॉक्टर संपदा यांनी स्वतःला संपवण्याआधी आरोपी प्रशांत बनकरला फोन केला होता. या दोघांमध्ये मेसेजद्वारेही संवाद झाला होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे अटकेत असलेल्या प्रशांतच्या चौकशीतून समोर येणारी माहिती बरेच खुलासे करणार आहे. एकीकडे पोलिसांनी प्रशांत बनकरला अटक केली असली तरी या प्रकरणातला मुख्य आरोपी आणि निलंबित P S I Gopal Badne अद्याप तरी फरार आहे. पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जातोय. बदनेचं शेवटचं लोकेशन पंढरपूरच्या परिसरात असल्याचं तपासात समोर आलंय. त्यानंतर तो कुठे गेला असावा याचा शोध पोलीस घेत आहेत. गोपाल Badne हा मूळ बीड जिल्ह्यातल्या परळीचा आहे. त्यामुळे बीडमध्येही पोलिसांच्या एका पथकाकडून त्याचा शोध सुरू आहे. अशातच बदनेवर आणखी गंभीर आरोप करण्यात आलेत. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातल्या पेशंटच्या नातेवाईकांकडून हे आरोप करण्यात आलेत. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार निलंबित पी एस I Badne हा महिलांची छेड काढायचा, त्यांना डोळा मारायचा, त्याच्याकडे तक्रार केल्यावर पैसेही मागायचा असे आरोप नातेवाईकांनी केलेत. या रुग्णालयातल्या एका महिलेनं सांगितलं की गोपाल बदनेनं माझ्या भाचीला डोळा मारला. ही घटना साधारण आठ दिवसांपूर्वी घडली होती. माझी भाची बदनेकडे तक्रार द्यायला गेली होती तेव्हा तिचा नवराही सोबत होता, तरी त्याच्यासमोर बदनेनं तिला डोळा मारला. तक्रार करण्यासाठी पैसे द्यावे लागतील, पाच हजार द्या असं म्हणत आमच्याकडून पैसे मागितले. पैसे दिले नाहीत म्हणून त्यानं दार लावून घेतलं असा आरोप बदनेवर झालाय. थोडक्यात पी एस I बदनेबद्दलही वेगवेगळे खुलासे होऊ लागलेत. डॉक्टर संपदा मुंडे यांनी याआधी एकूण तीन वेळा त्यांचे वरिष्ठ आणि पोलिसांकडे तक्रारी केल्या होत्या. सध्या त्यांचे तीन तक्रार अर्ज सोशल मीडियावर व्हायरल झालेत. पहिला अर्ज एकोणीस जून दोन हजार पंचवीसचा आहे. हा अर्ज डॉक्टर संपदा यांनी फलटण उपअधीक्षक यांच्या नावाने केला होता, ज्यामध्ये पोलीस आरोपींना मेडिकलसाठी आणतात त्यावेळी आरोपी फिट नसले तरी मॅडम फिट सर्टिफिकेट द्या असा दबाव आणतात असं म्हणलं होतं. दुसरा अर्ज हा माहिती अधिकारांतर्गत आहे. डी वाय एस पी कार्यालयाकडे तक्रार अर्ज केल्यानंतर त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. ही गोष्ट तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला समोर आली. या माहिती अधिकारांतर्गत केलेल्या अर्जासोबत एकोणीस जून दोन हजार पंचवीसच्या अर्जाची प्रतही जोडली आहे. तसंच त्यावर कोर्टाचे स्टॅम्प सुद्धा लावले आहेत. तर तिसरा तक्रार अर्ज चार पानांचा होता. हा तक्रार अर्ज चौकशी समिती जिल्हा रुग्णालय सातारा यांच्या नावाने करण्यात आला होता. याच अर्जामध्ये पोलीस प्रशासनाविरुद्ध तक्रार करण्यात आली होती. यामध्ये सात ते आठ पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नावं आणि खासदारांच्या पी एचा उल्लेख आहे. डॉक्टर संपदा यांनी केलेल्या एका खुलाशात डॉक्टर अंशुमन धुमाळ यांचा उल्लेख होता. रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात येऊन गोपाळ बदनेने धमकावल्याचे आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांनी त्रास दिल्याचे आरोप डॉक्टर संपदा यांनी केले होते. या सगळ्याबद्दल डॉक्टर धुमाळ यांना माध्यमांनी प्रश्न विचारल्यावर मला याबाबत माहिती नाही, माझ्याकडे असा खुलासा करण्यात आला नव्हता असा दावा त्यांनी केलाय. त्यात डॉक्टर संपदा यांच्या कुटुंबियांनी धुमाळ यांच्यावर गंभीर आरोप केलेत. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार धुमाळ नावाचा एक वैद्यकीय अधिकारी तिला सारखा टॉर्चर करत होता. त्याला वरून प्रेशर यायचं, मग तो तिला प्रेशर द्यायचा, तो तिला सुट्टीही देत नव्हता. धुमाळने आम्हाला सहकार्य केलं नाही असे आरोप डॉक्टर संपदा यांच्या घरच्यांकडून करण्यात आलेत. त्यामुळे डॉक्टर धुमाळ सुद्धा चौकशीच्या फेऱ्यात आलेत. दरम्यान या प्रकरणाची सुओमोटो दखल राष्ट्रीय महिला आयोगाकडूनही घेण्यात आली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी यासंबंधी महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांना पत्र लिहून तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पोलिसांनी आतापर्यंत कोणती कारवाई केली आणि तपास कसा सुरू आहे याचा अहवाल देण्याच्या सूचना राष्ट्रीय महिला आयोगाने पोलिसांना केल्या आहेत. हा अहवाल पाच दिवसांच्या आत सादर करायचा आहे. या सगळ्यावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू झाले आहेत. डॉक्टर संपदा यांनी लिहिलेल्या एका पत्रात आपल्यावर खासदारांनी त्यांच्या पीएननी दबाव आणला असा आरोप केला होता. त्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी माढ्याचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना लक्ष्य केलं. दानवे म्हणाले, माजी खासदारांचा भाऊ अभिजित निंबाळकर हा त्या ठिकाणी यंत्रणा चालवतो. अधिकाऱ्यांवर दबाव टाकणे, त्यांना चुकीची कामं करायला लावणे हे धंदे करतो. त्याला साथ राष्ट्रवादीच्या सचिन कांबळे पाटील या आमदाराची आहे. त्या निंबाळकरचं अधिकाऱ्यांच्या दालनात काय काम असतं? आमदार सचिन कांबळे पाटील, माजी खासदार रणजित निंबाळकर आणि त्यांचा भाऊ अभिजित निंबाळकर हे अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात. पोस्टमार्टम सर्टिफिकेट त्यांच्या सोयीने द्या, चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल करा, राजकीय कार्यकर्त्यांवर चुकीची कलमं लावा, असले उद्योग करत होते. मी आर टी आय टाकून सगळी माहिती मागवणार आहे. पोलीस निरीक्षक सुनील महाडिक या सगळ्या केसमध्ये चुकीचं वागले. या सगळ्या केसमध्ये लवकरात लवकर दोषींवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी दानवे यांच्याकडून करण्यात आली आहे. तर दानवेंचे हे आरोप रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून खोडून काढण्यात आले. तर या सगळ्या प्रकरणात अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी आतापर्यंत तपासात खासदार किंवा खासदारांचे पी ए यांच्याबद्दल माहिती समोर आलेली नाही. ही जी गोष्ट आहे ती वैयक्तिक नातेसंबंधांतून झालेली आहे अशी माहिती दिली आहे. त्यामुळे आता गोपाल बदनेला अटक कधी होणार, प्रशांत बनकरच्या चौकशीत या केसबाबत कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.